गॅस सिलेंडरच्या पाईपाने घेतला पेट, तीन भावंडे गंभीर जखमी. महाड तालुक्यातील पारवाडी येथील घटना. महाड तालुक्यातील पारवाडी या गावात गॅस सिलेंडरचा पाईप पेटून लागलेल्या आगीत तीन भावंडे भाजून गंभीररित्या जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. घरातील मोठ्या बहिणीचे कपडे पेटले असता तिला वाचवण्यासाठी गेलेला तिचा भाऊ आणि लहान बहीण देखील भाजून जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार महाड तालुक्यातील पारवाडी या गावातील प्रज्ञा प्रकाश आमले वय वर्षे सव्वीस हिने मंगळवारी रात्री आठ वाजता जेवण बनवण्यासाठी गॅस पेटवला असता या गॅस सिलेंडरचा पाईप लीक होऊन पाईपने पेट घेतला. या प्रचंड ज्वालांनी प्रज्ञाच्या अंगावरील कपड्यांनी पेट घेतला. तिला वाचवण्यासाठी धावलेला तिचा भाऊ रुपेश प्रकाश आमले वय वर्षे चोवीस याच्या कपड्यांनी देखील पेट घेतला. आपली दोन्ही भावंडे जळताना पाहून घाबरलेल्या प्रीती प्रकाश आमले वय वर्षे एकवीस ही देखील त्यांना वाचवण्यासाठी धावली असता ती देखील भाजून गंभीर जखमी झाली आहे. तिघा जखमी भावंडांना तात्काळ न्यू लाईफ हॉस्पिटल महाड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु भाजलेली जखम गंभीर असल्यामुळे प्रज्ञा व रुपेश यांना पुढील उपचारासाठी जे जे हॉस्पिटल मुंबई येथे हलविण्यात आले आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.